Hello friends, TechTalk मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर येरमाळा येथे कालच श्री येडेश्वरी देवीचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. आई राजा उदो उदोच्या जयघोषात हलगी जहाज संबळच्या गजरात मोठ्या आनंदाने चुन्या वेचण्याचा कार्यक्रम पार पडला. एवढ्या रखरखत्या उन्हात देखील जवळपास पंधरा लाखाहून जास्त भाविकांनी पालखीचे दर्शन घेण्यासाठी हजेरी लावली होती व भाविकांच्या अलोट गर्दीमुळे येडाई नगरी भक्तिसागरात पूर्ण न्हावून निघाली. ते तुम्ही या दृश्यांमधून पाहू शकता. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पाच दिवसांची यात्रा असून यात्रा उत्सवातील चुन्या वेचण्याचा प्रमुख व मानाचा कार्यक्रम विधिबद्ध पार पडला. दारोदारी सडा, रांगोळी तसेच फुलांची उधळण करत पालखीचे मुख्य मंदिरातून वाजत गाजत चुन्याच्या रानातून अमराई अमराईच्या मंदिरामध्ये प्रस्थान झाले. त्यानंतर अमराईमधील मंदिरात देखील दर्शनासाठी भाविकांची लांबच लांब रांग लागली होती आणि भक्तीची ही ओघ आणखी चार दिवस अशीच राहणार आहे. त्याचबरोबर यावर्षी संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांनी देखील चुन्याच्या रानात येऊन पालखी सोहळ्याचा आनंद घेतला व त्यांची उपस्थिती दाखवली. तर अशा प्रकारे यात्रेचा पहिला दिवस आणि पालखी सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला.